आता बातमी आहे दौंडमधील. पुणे जिल्ह्यातील दौंडमध्ये चोरट्यांनी दोन दुकाने फोडल्याची घटना उघडकीस आली आहे. पहिल्या घटनेमध्ये मोबाईलचे दुकान फोडून सत्तावन्न हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये ओझा नावाचे गॅस एजन्सीचे दुकान फोडण्यात आले आहे. मात्र या दुकानात चोरट्यांच्या हाती काहीच लागलेले नाही. चोरीची ही सर्व घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दौंड सिद्धटेक रोडवरील डॉक्टर भंगाळे हॉस्पिटलसमोर असणाऱ्या इमारतीमधील नितीन सलमपुरे यांचे गणेश मोबाईल शॉपी नावाचे दुकान फोडले. या चोरीमध्ये मोबाईल व रोख रक्कम अशी सत्तावन्न हजार रुपयांची चोरी करण्यात आली. या प्रकरणी नितीन लक्ष्मण सलमपुरे यांनी फिर्याद दिली असून दौंड पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक वीस एप्रिल रोजी पहाटेच्या वेळी दोन ठिकाणी या चोरीच्या घटना घडल्या असून या घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. मोबाईल शॉपीचे मालक नितीन सलमपुरे हे दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळी आपल्या दुकानात आले असता चोरीचा हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. नितीन सलमपुरे यांना दुकानाच्या शटरचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी दुकानाचे शटर उघडून आत आले तेव्हा त्यांना दुकानातील सामान अस्तव्यस्त पडलेले दिसले. यावेळी दुकानातील कॅश काउंटरचे ड्रावर उघडे होते. तसेच त्यामध्ये ठेवलेले मोबाईल आणि चौतीस हजार रुपयांची रोकड चोरीला गेलेली होती. दुसरी घटना शहरातील मध्यवर्ती बाजारपेठेत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गोविंद नारायणदास ओझा यांच्या मालकीचे ओझा गॅस एजन्सी या दुकानात घडली आहे. ओझा यांच्या दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानात प्रवेश करीत चोरीचा प्रयत्न केला आहे. परंतु या दुकानातून त्यांच्या हाती काही लागलेले नाही. ही संपूर्ण घटना दुकानात असणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. दौंड पोलीस सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून लवकरच चोरट्यांना पकडतील असा विश्वास दौंडकर व्यक्त करत आहेत. Sahkarnamaसाठी अख्तर काजी, दौंड.